Hello and welcome. एक खूपच महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलोय. त्या अगोदर एक 2-3 मुद्दे मला तुम्हाला बोलायचे. बघा, स्पर्धा परीक्षांमध्ये आपण जेव्हा यशापर्यंत पोहोचतो, आता नाही का राज्यसेवेचा रिझल्ट लागला, थोडक्यात आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे गुलाल उधळतो, तिथपर्यंत जाताना 3 स्टेजेस खूप महत्त्वाच्या आहेत. एक, तुम्हाला स्पर्धा परीक्षांची माहिती झाली पाहिजे, प्रॉपर माहिती आहे ना, काय परीक्षा असतात, कशा असतात, कोण घेतं, कसा काय अभ्यास, सिलेबस काय वगैरे वगैरे. ती पहिली स्टेज, ती खूप उत्साहाची असते. मला तर कायम असं वाटत, फॉर्म भरलो की झालो अधिकारी, असं वाटत. ती उत्साहाची स्टेज असते. ती पहिली स्टेज, तुम्हाला स्पर्धा परीक्षांची माहिती. दुसरी स्टेज आहे तुमचा प्रॉपर अभ्यास होणं. त्याला म्हणतो ना प्रोसेसिंग झाली पाहिजे, चांगला अभ्यास झाला पाहिजे, दर्जेदार पुस्तकं वगैरे वापरून वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी झालं तो विषय. दुसरी स्टेज अभ्यासाची, 2-2 वर्ष. तिसरी महत्वाची स्टेज ज्याच्यासाठी हा व्हिडिओ बनला ती म्हणजे डिलेव्हरी. आपण जे अभ्यास केलाय ते आपण एक्झाम मध्ये प्रॉपर मांडू शकलो नाही तर काय फायदा या सगळ्या गोष्टींचा? काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच फायदा नाही. मांडू शकलो नाही तर काय फायदा आहे? काहीच फायदा नाही. त्याच्यामुळं डिलिव्हरी जर तुमची अभ्यासाची प्रॉपर एक्झाम मध्ये झाली तरच सगळ्या गोष्टी जुळून येतात. आणि या तिसऱ्या स्टेजला म्हणजे delivery of your knowledge in एक्झामिनेशनसाठी सामोरं जाण्यासाठी आपण राजमुद्रा अकॅडमीतर्फे टेस्ट सिरीज सुरू करतोय 28 एप्रिलच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी. राईट. मी टेस्ट सिरीजचं महत्व सांगताना आणखीन एक उदाहरण खूप वेळेस दिले तुम्हाला, कदाचित पाठ झालं असेल. मी म्हणतो तुम्ही बघा, शाळेमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना काही नाटकांमध्ये भाग घेतला असेल का नाही? घेतला ना. मग त्या नाटकांमध्ये आपण जेव्हा भाग घेतो तेव्हा असं कधी होते का की पाठीमागं आपण स्क्रिप्ट वाचतो आणि लगेचच पुढे जाऊन स्टेजवर जाऊन बोलतो? Is it possible? No, never. काय करावं लागतं त्यासाठी? तालीम. तालीम करावं लागतात, भरपूर तालीम, भरपूर तालीम, भरपूर तालीम, आणि मग रंगीत तालीमही करावी लागते. तेव्हा कुठं आपल्या भूमिकेमध्ये परफेक्शन येतं. हे तालीम स्पर्धा परीक्षांच्या म्हणजे तुम्ही वर्गात जाऊन बसून दिलेल्या टेस्ट, तालीम, रंगीत तालीम.
ते तालीम रंगीत तालीम झाली नाही तर नाटकामध्ये जसा परफॉर्मन्स येणार नाही, तसं तुम्ही टेस्ट सिरीज दिली नाही तर मग तुम्हाला यश मिळणं अवघड आहे पूर्व. मग बऱ्याचदा जेव्हा टेस्ट सिरीजचा विषय येतो, एक IAS मॅडमचं एक छान वाक्य सांगतो, ते बोलले की आपला पेपर हा आयोगाकडं आपला वकील म्हणून काम करतो, जो आयोगाला हे समजावून सांगतो की आपण किती हुशार आहेत, आपल्याला किती नॉलेज आहे. तो वकील चांगला पाहिजे का नाही? तर ती गोष्ट, ते परफेक्शन येण्यासाठी, आयोगाला तुमची बाजू स्पष्टपणे तुमचा पेपर सांगण्यासाठी, त्या पेपरमध्ये परफेक्शन येण्यासाठी टेस्ट अँड अनालिसिस हे मस्ट आहे. टेस्ट अँड अनालिसिसचं काय महत्व आहे याच्यासाठी आपल्या सप्तपदीची लिंक खाली कॉमेंट बॉक्समध्ये दिली, त्याच्यातला 7वा व्हिडिओ आहे तो. टेस्ट नक्की द्या. तुम्हाला माहिती आहे की मी जेव्हा विद्यार्थी मित्रांना सांगतो ना, मी जेव्हा मला जे जुने विद्यार्थी मित्र भेटायला येतात, 2-3 वर्ष अभ्यास झाला, त्यांना मी खूपच 2-3च मोजके प्रश्न विचारतो. म्हणतो वर्गात जाऊन टेस्ट दिल्या का? ज्या विद्यार्थ्यांना अपयश आलंय 10 पैकी 9 विद्यार्थी साधारणतः सांगत असतील नाही सर दिल्या नाही. नक्की द्या. टेस्ट कशासाठी? सेल्फ मॅनेजमेंट, म्हणजे टाइम मॅनेज होण्यासाठी आणि स्ट्रेस मॅनेज होण्यासाठी. तुम्ही बघा, टेस्टला गेले की आपल्याला असं हातपाय थोडं थोडं थरथर कापल्यासारखं होतं, घाम सुटतो, टेन्शन येतं. 7, 8, 10 वेळेस जर असं केलं तर परत येईल का? नाही येणार. पण जर टेस्ट नाही दिल्या, इथं येऊन जर ते टेन्शन स्ट्रेस निघून नाही गेलं, तिथं येणार अंतिम सामन्यामध्ये. मग तिथं आलेलं किती महागात पडते तुम्हाला चांगलं माहित आहे. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी टेस्ट वर्गात बसून द्याव्या, टाइम मॅनेजमेंटसाठी वर्गात बसून टेस्ट द्याव्या, कारण इथं कळतं ना आपल्याला किती प्रश्न सुटतायत त्या वेळेमध्ये. Test is for time management, is for stress management. Test and analysis must. प्रत्येक टेस्ट नंतर तुमचे जे काही चुका होतील ते एका कागदावर लिहायच्या, पुढच्या टेस्टला त्या दुरुस्त करायच्या. बट टेस्टचं तुम्हाला महत्व कळावं म्हणून मी एवढा वेळ त्याविषयी बोललो. नक्की द्याय पोरांनो. मी तर तुम्हाला खरं सांगू का, बघा ना, आपला एक अटेम्प्ट गेला तरी 1-1.5 वर्ष जात असताना, त्याच्यामुळे यशासाठी सगळं करावं, टेस्ट नक्की द्यावं. मग बऱ्याचदा मला मुलं म्हणतात, मी विचारतो ना, पुरण टेस्ट पाहिलं का रे दादा, टेस्ट पाहिलं का मॅडम, टेस्ट दिल्या का? ते म्हणतात पाहिल्या. कोणी जण झेरॉक्सवरून पेपर नेते पाहते.
कोणी जण रूमवर नेऊन सोडवते, कोणी जण लायब्ररीसाठी, तसं नाही, वर्गात बसून टेस्ट सोडवायची. एक टेस्टचा मुद्दा लक्षात घ्या. ठीक आहे, आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या एका परीक्षेला भरपूर प्रश्न आले होते, 20 एक प्रश्न, 20+ प्रश्न आले होते. तो मुद्दा नाही, मी असं नाही म्हणत की आपल्या टेस्टचेच प्रश्न येणार. मी तर सोशल मीडियावर सुद्धा लिहिलं होतं की हा योगायोग आहे म्हणून. कोणत्याही टेस्टचे जशाला तसे प्रश्न आयोगाकडे कधीच येत नाहीत. मग टेस्ट प्रश्न बरोबर येण्यासाठी नाही, तर टाइम अँड स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी सोडवली पाहिजे. गोष्ट नक्की लक्षात घ्या, टाइम अँड स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी टेस्ट सोडवली पाहिजे. Are you getting my point? Test वर्गात बसवून द्या. मग बऱ्याचदा विद्यार्थी मित्र विचारते, सर आम्ही रिमोट प्लेसला राहतो, कसं करणार? तिथं घरी टाइम लावायचा, स्टॉपवॉच लावा पाहिजे तर. Don't allow anyone in your room. पाहिजे तर तुम्हाला रूम नसेल, शेतात झाडाखाली बसून सोडवायचं तरी सोडवा, पण त्या फील आला पाहिजे टेस्ट सोडवताना. आपण राजमुद्रा ऑनलाईनची ही जी टेस्ट घेतोय फ्रेंड्स, त्या टेस्टची आता काही वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. पेपर कसा सोडवायचा याच्यासाठी माझी एक ऑडिओ क्लिप असते 2-4 मिनिटाची, अगोदरच तुम्हाला येते. हां, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ही टेस्ट सिरीज पुण्यामध्ये चालवतोय, तर चिंतामणी अपार्टमेंट, दुसरा मजला, न्यू इंग्लिश स्कूलच्या समोर, टिळक रोड, हे आपला ऑफिसचा पत्ता आहे. नांदेडला चालवतो स्विस बेकरीच्या वर श्रीनगरला, आणि ऑनलाईन चालवतो. ऑनलाईन कशी असते, तुम्हालाच एक ब्रॉडकास्टला ग्रुप असतो, व्हॉट्सअपला ग्रुप असतो, तुम्हाला त्या वेळेच्या 5 मिनिटं अगोदर पेपर ऑनलाईन येतो. त्याच्यानंतर तुम्ही स्क्रीन टाईम तुम्ही लावू शकता 30-1 मिनिटाचा, मोबाईल असा करू शकता, टॅबवर सोडवू शकता, बरोबर येते ते सगळं. टेस्ट झाली, ऑनलाईन जरी झाली टेस्ट, तरी लगेच तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ देण्यात येतो. तुम्हाला सांगण्यात येतं शांत बसा, ज्या काही चुका झाल्या ते एका कागदावर लिहून काढा, रिलॅक्स व्हा. त्याच्यानंतर तुम्हाला आन्सर की येते, तपासा पेपर, तपासला, बर, मग तुम्हाला स्पष्टीकरणासह पेपर येतो, पेपरची PDF स्पष्टीकरणासह, तिथं ते लिहिलेलं असतं सगळं, राईट. हे असं ऑपरेट होतं. आणखीन एक गोष्ट आहे, याचा आपण GSचं ऑनलाईन स्पष्टीकरण देत असतो, म्हणजे सर एक सर ते स्पष्टीकरण देत असतात, त्याचाही व्हिडिओची लिंक तुम्हाला येते.
आणि CSAT मध्ये गणित आणि बुद्धिमत्तेचं जे ऑनलाईन स्पष्टीकरण होईल, गणित आणि बुद्धिमत्तेचं म्हटलं खास करून, त्याची लिंक तुम्हाला येत असते, बरोबर? म्हणजे आपण हे ऑनलाईन सुद्धा खूप चांगलं हाताळतो आणि ऑनलाईनला आपल्याला फार खूपच विद्यार्थी मित्रांनी आपल्याला विश्वास दाखवला, त्यांना त्याचा फायदाही झाला. थोडक्यात टेस्ट पुण्यात होईल, नांदेडमध्ये होईल आणि ऑनलाईन होईल. ती ऑनलाईन कशी ऑपरेट होईल याच्याविषयी कोणाला काही शंका असल्या तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, पण थोडक्यात मी सांगितलं कशी ऑपरेट होते. Is it clear? Paper कसा असतो पुढचं वैशिष्ट्य सांगतो. एकदम मध्यम मार्ग, ना सोपा ना अवघड. आयोगाचे पेपर समोर ठेवून आपण आपले पेपर काढत असतो. आयोगाचे पेपर समोर ठेवून, म्हणून खूप कोणाचे जास्त स्कोर येत नाही, खूप कमी स्कोर येत नाही. हा एक खूप महत्वाचं वैशिष्ट्य आहे आपण राजमुद्रा अकॅडमीच्या टेस्ट सिरीज, खूप महत्वाचं वैशिष्ट्य, मध्यम मार्ग बोललो. हे दुसरं वैशिष्ट्य सांगितलं. पहिलं काय होतं, पेपर कसा सोडवायचा याच्यासाठी माझी व्हॉइस क्लिप असते. दुसरा महत्वाचा मुद्दा सांगितला होता तुम्हाला स्पष्टीकरणाचा. ऑनलाईन स्पष्टीकरण येतं, पेपरची PDF सुद्धा तुम्हाला ते स्कॅन करून दिली जाते आणि ऑनलाईन यूट्यूबला सुद्धा असते. तिसरा मुद्दा सांगितला, पेपर ना सोपे ना अवघड, बरोबर? या सगळ्याचा फायदा काय? परीक्षेची भीती आपल्या मनातून निघून जावी आणि आपल्या गुणांमध्ये सकारात्मक मोठ्या प्रमाणात चांगली म्हणून वाढ व्हावी, आपण पास व्हावं, आपल्याला गुलाल उधळण्याची संधी मिळावी. हा ना फ्रेंड्स, क्लिअर? मग तुम्ही म्हणाल की आता संपर्क कसा करायचा? 28 एप्रिलला आपला पहिला पेपर असणार आहे. सकाळी त्या टायमिंगमध्ये GS, दुपारी CSAT. सकाळी त्या टायमिंगमध्ये GS, दुपारी त्या टायमिंगमध्ये CSAT. मी बोललो GSचं स्पष्टीकरण तुम्हाला पेपरची PDF सुद्धा मिळेल स्पष्टीकरणाच्या पेपरची. दुसरी गोष्ट यूट्यूबला ऑनलाईन सुद्धा मिळेल, पुण्यामध्ये ऑफलाईन होईल. CSATचे गणित बुद्धिमत्तेच्या प्रश्नाची ऑनलाईन होईल, बरोबर? ओके. कधी सुरू होते? 28 एप्रिलला पहिला पेपर असेल, सकाळी संध्याकाळी, सकाळी दुपारी. बाकी शेड्यूल लगेच जे काही टेस्टचं शेड्यूल आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये येईल, बरोबर? आता तुमच्या सगळ्यांच्या मनातला विषय, कॉन्टॅक्ट कसा करायचा, चला लिहून घ्या नंबर 9403000330, 9403000330 first number. Second number 9763787676, 9763787676. शिवाय 940 583 84, 9405008384 या नंबरला सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून डिटेल्स घेऊ शकता. राईट? तुमच्या यशाला आपल्या अकॅडमीचा हातभार लागल्यास आम्हाला खूपच आनंद होईल. एखादा विद्यार्थी जेव्हा यशस्वी होतो तेव्हा आईवडिलांना इतकाच आनंद त्या शिक्षकांना होत असतो. राईट? तुमच्याही काही सजेशन्स असले आपल्या टेस्ट सिरीज विषयी तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. राईट? तरी याचा शेड्यूल तुम्हाला मी वाचून दाखवतो. 8 टेस्ट आहेत, 16 पेपर आहेत, म्हणजे GSचे 8, CSATचे 8. 15 February, 3 March, 10 March, 17 March, 31 March, 7 April, 14 April आणि 21 एप्रिल असं ते शेड्यूल आहे. ते तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये खाली दिसेलच. ओके, चलो. Look friends, always keep in mind, delivery of our knowledge in examination is very important stage which leads to success, right? Chalo, all of you most welcome. Chalo, bye bye.